बऱ्याच वेळेला काय करतो आपण, पोह्यापासून खूप असे नाश्ते करतो, पण इथं आज नवीन पद्धतीने आपण खूप छान असा नाश्ता बनवणार आहोत पोह्यापासून. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघू शकता मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. ह्या पोह्याला मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. तर आता इथे काय करायचं, एक मोठं असं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपण हे पोहे ओतणार आहोत आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. हे पोहे आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचे. तर तर इथे बघू शकता मी दोन तीन पाण्याने पोहे असे छान धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे पोहे आपले छान असे भिजून निघतात. थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं असं दाबायचं आणि दहा मिनिटं ह्याला छान असं भिजून घ्यायचं. आणि हा पोह्याचा नाश्ता खूपच छान होणार आहे. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपली चांगली गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. इथं थोडंसं तेल टाकायचं. तेल हे थोडंसं गरम करून घ्यायचं. तर इथं तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये इथं अर्धा चमचा आपण जिरं घेतलेलं आहे, जिरं टाकायचं. इथं अर्धा चमचा हिंग घेतलेलं होतं, हिंग टाकायचं. हिंगामुळे आपल्या नाश्त्याला खूप छान अशी चव येणार आहे. इथं मी दोन लाल हिरव्या लाल मिरच्या घेतल्या होत्या, त्या अशा टेचून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. इथं मी एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. आणि छान असं मसाले परतून घ्यायचे आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथं मी अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी पोह्याला अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि स्वच्छ असं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते पण छान असं फ्राय करून घ्यायचं. आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तर इथे एक चमचा मी मीठ घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत. गॅस हा इथं मोठा ठेवायचा नाही. ते बघू शकता आपलं बेसन छान असं लालसर होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेतलेलं आहे. तर इथं अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकून घ्यायचा आणि तो पण छान असा ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथे बघू शकता आपले बेसन पीठ छान असं भाजून झालेलं आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. तर इथे बघू शकता आपले दहा मिनिटं झालेले आहेत आणि पोहे पण छान असे भिजलेले आहेत. तर असं हाताच्या साहाय्याने पोहे व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये काय करायची, कोथिंबीर टाकून घ्यायची. इथं बारीक चिरलेली मी कोथिंबीर घेतलेली आहे, याला स्वच्छ असं धुवून पण घेतलेले आहे. इथं तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही मेथीची भाजी पण वापरू शकता किंवा पालकाची भाजी पण ह्याच्यामध्ये वापरू शकता. पालकाची भाजी, मेथीची भाजी बारीक अशा चिरून घ्यायच्या. तर हे व्यवस्थित असं हे मेथी कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर असं चुरायचं हाताच्या साहाय्याने.
आता इथं आपण कोथिंबीर छान अशी पोह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. याच्यावर थोडंसं आपण पाण्याचा असा शिंतोडा दिल्यागत करायचं. जर आपलं पोहे लयच कोरडं झालं ना तर थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आणि असं व्यवस्थित मळून घ्यायचं. तर हे बघा असं छान पाणी ओतल्यावर व्यवस्थित असं मऊ होतात. तर आता आपण छान असं मळून घेतलेलं आहे पोह्याचं पीठ आणि जे आपण बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते पण छान असं थंड झालेलं आहे. तर ते ह्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर सर्व असं हे ओतून घ्यायचं. तर आता हे काय करायचं, व्यवस्थित असं मळून घ्यायचं पोह्यामध्ये हे बेसन पीठ छान असं मळायचं. जर तुम्हाला असं कोरडं वाटायला लागलं तर थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा, म्हणजे छान असं बेसन पीठ पण ह्याच्यामध्ये व्यवस्थित चिटकून राहतं. आणि हे आपण चपातीचा कसा पिठाचा गोळा बनवतो त्या पद्धतीने आपण असा हा गोळा बनवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि इथंच मीठ आहे किंवा मसाले कमी जर असले ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही इथं चव बघून घ्यायची, कमी असले तर टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. आणि तुमच्या जर हाताला असं चिटकायला लागलं हे पीठ तर थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात घ्यायचा. तर असा मी गोळा काढून घेतलेला आहे. हे असा गोल गोल करून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने असा दाबायचा. तर बघा हे दोन्ही साईडने असा व्यवस्थित असा दाबून घ्यायचा आणि इथं आपलं मिश्रण पण छान असं तयार झालेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व पिठाचं असंच तयार करून घेणार आहोत.
आता अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेलं आहे.
तर इथं गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेले आहे. तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि गॅस हा मोठाच ठेवायचा. तर इथे बघू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. गॅस आता इथं मध्यम ठेवायचा. म्हणजे आपण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. आणि थोडंसं असं तेल व्यवस्थित असं साईडने टाकायचं म्हणजे व्यवस्थित ते वर येतात तळून. तर इथे बघू शकता छान असं लालसर होईपर्यंत आपण तळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर बाकीचं पण अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त असा खमंग आणि कुरकुरीत आपला एक वाटी पोह्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम खूप छान लागत आहे. तर इथे मी एक तुम्हाला तोडून दाखवते. मस्त असा कुरकुरीत हा नाश्ता तयार झालेला आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.